नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी अडतीस वर्ष नोकरी केली. तेव्हा काही प्रेरणादायी प्रसंग घडले, बँकेशिवाय इतर घडले, हे आपल्या पुढं मांडावेत म्हणून आनंदाचे ए टी एम नावाची ही व्याख्यानमाला सुरू केली आहे. बँकेत मी कोल्हापूरला अधिकारी म्हणून होतो आणि बँकेत मी म्हटलं आज येणाऱ्या लोकांच्यात एक सारखी चर्चा चालली आहे लक्ष्मीपुरी कोल्हापूर ब्रांचमध्ये, ही काय आहे? तर कुस्त्या आहेत आणि हे कुस्त्याचं मैदान आहे बेळगावला आणि तिथे आज कोण जिंकणार, हिंद केसरी ही अतिशय बहुमानाची पदवी कोणाला मिळणार? तर दिल्लीचा सतपाल आला होता आणि कोल्हापूरचा हरी बिराजदार. सगळ्यांना उत्सुकता होती, आपला हरी हा जिंकतोय का नाही, जिंकतोय का नाही. म्हणजे कोल बेळगावमध्ये आहे तरी कोल्हापुरात उत्सुकता होती, कारण आपला हरी इथला येतोय का नाही. आम्ही त्यांच्या चर्चेत भाग घेत होतो, बघूया म्हटलं कोण आज जिंकतंय, कोण जिंकतंय. पण आमचं मन आणि कुठं होतं, जर हरी बिराजदार जिंकला तर पैसे कोल्हापुरात येणार आणि सतपाल जिंकला तर पैसे दिल्लीत जाणार. हरी बिराजदार जर जिंकला तर ते पैसे जास्तीत जास्त लवकर बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये कसे येतील आणि आपलं ठेव संकलन कसं वाढेल याच्या तयारीत आम्ही होतो. सारखं लक्ष होतं की कोणाकडनं बातमी कळते, केव्हा आता हरी बिराजदार जिंकलाय का नाही, जिंकलाय का नाही. दिवसभर वेगवेगळ्या कुस्त्या चालू होत्या, चार नंतर अजून काही कुस्त्या, आता पुढे संध्याकाळी, आणि शेवटी यांची कुस्ती जबरदस्त होती. प्रचंड गर्दीनं कोल्हापुरातनं सुद्धा लोक बेळगावला गेले होते. कोल्हापूरचे लोक कुस्ती शौकीनच, म्हणून तर ते खासबाग मैदान एवढं उभं केलेलं, तीस हजार लोक बसू शकतील असं मैदान शाहू महाराजांनी ते करून घेतलेलं होतं, खासबाग मैदान. मग कुस्तीचा हा विषय, त्यातल्या त्यात परत आपला कोल्हापूरचा हरी म्हटल्यावर काय वा वा.
आम्ही जय्यत तयारी सुरू केली की ते जिंकला जर हरि बिराजदार रात्री कोल्हापुरात पोचणार तर आपण रात्री त्यांना भेटायचं आणि ती ठेव मिळवायची. मग आमची एक टीम तयार केली, एवढ्या एवढ्या आपण आज जायचं आहे, रात्री उशिरापर्यंत आपल्याला थांबायचं आहे. आणि लक्ष होतं सारखं, का हो काय झालं कुस्तीच, काय झालं. आणि शेवटी आम्हाला संध्याकाळी बातमी कळली, कोल्हापूरचा हरि बिराजदार जिंकला, आता पैसा कोल्हापुरात येणार. मग आम्ही काय केलं, कॅश रेमिटन्स म्हणजे ब्रँचमधनं दुसऱ्या ब्रँचला न्यायचं, दुसऱ्या ब्रँचमधनं आपल्याकडं आणायची, अशी कॅश न्यायची असेल रोकड तर प्रचंड मोठी काळी ट्रंक असायची. ती काळी ट्रंक एका जीपमध्ये ठेवली, कुलूप त्याचं आहे ना बघितलं, त्याला किल्ल्याचे दोन सेट आहेत ना ते पाहिलं, तयारी केलेली होती. अकाउंट ओपनिंग फॉर्म वगैरे जवळ ठेवलेले होते. आणि बातम्या येत होत्या की बेळगावमधनं हरि बिराजदार आता कोल्हापूरला यायला निघालेत, त्यांच्या गळ्यात नोटांचे हार घातले जात आहेत, गुलाल उधळला जातोय, आता तिथून ते निपाणीला आलेले आहेत, निपाणीमध्ये चौकात थांबून त्यांना पुन्हा नोटांचे हार घालतायत. हे नोटांचे हार इतके गळ्यात पडायला लागलेत की त्याच्यासाठी बाजूला एक पोतं ठेवलंय, त्याच्यात ते काढून भरतायत, पुन्हा पुढचे हार येत आहेत. कागलमध्ये आलेत, कागलमध्ये पुन्हा नोटांचे हार येत आहेत. ह्या सारख्या बातम्या आम्हाला कळत होत्या. आणि आता कोल्हापूरच्या वेशीवर त्यांचा सत्कार चालू आहे, तिथेही नोटांचे हार मिळालेले आहेत. आणि ही गाडी शेवटी गंगावेसमधल्या तालीम संघामध्ये आलेली आहे. तालीम संघात ते आले, तिथं तर प्रचंड गर्दी, आम्ही तिथं हजर. आणि त्या मला आठवतं एवढा तो चांगला चपळ धिप्पाड हरि बिराजदार, त्याच्याशी मी हस्तांदोलन केलं, अरे वा वा. आणि त्यांना मग आमचे मॅनेजर निकम साहेब होते बरोबर, ते म्हणाले अहो सत्कार घेत बसलाय, आम्ही तुमचं अभिनंदन करतोय, पण ही एवढी पोती अशी नोटांची इथं ठेवणं सुरक्षित जायला पाहिजे, इथं असं ठेवणं बरोबर नाही आहे. ते म्हणले काय नाही, म्हणलं आम्ही ते सगळे सॉर्ट करतो, हार सोडून नोटांचे शंभर शंभरची पाकिट करा म्हटले. त्यांचं लक्ष कुठं आहे, ते सगळे सत्कारात होते. आम्ही जी सहा जणांची टीम होती ते सगळे हार सोडवले, शंभर शंभरची पॅकेट केली, गुलाल होता तो त्याच्यावरचा झाडून टाकला आणि चांगलं केल्यावर पॅकेट भरल्यावर ती ट्रंकेत भरली, किती रक्कम होती ती एका कागदावर काढली आणि ट्रंक भरल्यावर त्याला कुलूप लावलं आणि एक किल्ली त्यांच्याकडे देत मॅनेजर म्हणाले, ही ट्रंक सगळी भरली आहे बरं का, हां अभिनंदन. अहो किती अभिनंदन करायचं तुमचं, ट्रंक भरली बघायची का उघडून? नाही नाही असू दे असू दे. तो म्हणले ही एक किल्ली तुमच्याकडं आणि एक किल्ली आमच्याकडे ठेवतो आहे, ही ट्रंक इथं ठेवणं धोक्याचं आहे, सुरक्षित राहायची असेल तर ती आमच्या बँकेच्या स्ट्रॉंग रूममध्ये राहायला पाहिजे. भर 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 म्हटले. आणि आम्ही ती सबंध ट्रंक नोटा भरलेली जीपमधनं आणली आणि बँकेत रात्री साडे अकराला स्ट्रॉंग रूममध्ये ठेवली. आता म्हटलं जातं आहे कुठं डिपॉझिट, ते आपल्याकडे येतील, त्यांना वेळ झाला की, आणि आपण खातं हे सगळं फिक्स डिपॉझिट करून घेऊ. अशी ती ठेवा मिळवली. मला तर असं कोणाच्या मनात आलं नाही आमच्या की अरे आपली वेळ किती आहे, सहाची आहे, घरी जायचं आहे, हे काही नाही. बँकेला ठेव मिळते ना, त्याच्यातही मजा आहे. आणि हरी बिराजदारला भेटायला मिळते, किती अभिमानानं भेटायला मिळते, आणखी काय पाहिजे. ती ट्रंक ठेवली होती, ते येतील तेव्हा येतील. तेवढ्यात पेपरला बघतो तर पुन्हा बातमी, कोल्हापूर जिल्हा परिषदेतर्फे एक लाख रुपये हरी बिराजदारांना बक्षीस दिलं जाणार आहे. वर्तमानपत्र हे आम्हाला फार सोयीचं असतं, त्याच्यात प्रत्येक बातमीमध्ये पैसा असतो, तो बँकरला दिसतो, तो मला दिसायचा. मी म्हटलं हे एक लाख परत त्यांना मिळत आहेत, हेही आपल्याकडं आले पाहिजेत. मग आता हे कोणाच्या हस्ते देणार आहे, तर उदयसिंगराव गायकवाड मंत्री महोदय यांच्या हस्ते देणार आहे. मी मंत्री महोदयांच्या बंगल्यावरच पोचलो आणि त्यांना म्हटलं नमस्कार. ते म्हटले काय काम आहे, लवकर बोला. म्हटलं अहो तुमचं गाव मूळचं हे बांबवडे आहे, तिथल्या धनगरांना मेंढपाळांना आम्ही कर्ज देत असतो बँक ऑफ महाराष्ट्रातर्फे. हो हो मला कळलं आहे, ते चांगलं आहे चांगलं आहे, पण ती कर्ज द्यायला आम्हाला काहीतरी शक्ती द्याल का नाही? ते म्हणले काय जरा भरकन काय पाहिजे तुम्हाला सांगा. म्हटलं अहो म्हटलं तुमच्या हस्ते आता एक लाखाचा चेक तुम्ही हरी बिराजदारांना देणार आहे, तो आमच्या बँकेत ठेव ठेवायला सांगा. ते म्हणले कार्यक्रमाला हजर राहा, सांगतो, कार्यक्रमाला हजरच राहा म्हटलं. आणि ते तिथून मी निघालो. कार्यक्रमाच्या दिवशी बरोबर त्या समारंभात हजर राहिलो. मंत्री महोदयांना खालनंच नमस्कार केला आणि मी आलो आहे हे सांगितलं. ते त्यांच्या सत्काराचं भाषण करताना म्हणाले की आपल्या भागात गोरगरिबांना कर्ज द्यायचं काम ही बँक ऑफ महाराष्ट्र करते आहे. तर हरी बिराजदारांना मी विनंती करतो की त्यांना मिळणारे हे जे एक लाख आहेत हे त्यांनी ठेव रूपात बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये ठेवावे. म्हणून त्यांना असं म्हणून त्यांच्या हातात त्यांनी तो चेक दिला आणि तो चेक स्वीकारल्यावर ते ठेवही आम्हाला मिळाली. म्हणजे पहा, आधी कुस्ती जिंकली आहे त्याची रक्कम, वर हे एक लाख रुपये मिळवले, काय बात आहे. हा जो आनंद आहे हा खरंच कायमची ठेव आहे, कायमची ठेव आहे. मी नुसती बँकेत नोकरी केली आहे का? नाही. नोकरी करताना सतत बँकेचा कसा लाभ होईल हेही पाहिलं आहे आणि खातेदारांचंही संरक्षण कसं होईल हेही पाहिलेलं आहे. म्हणून अशा कथा ह्या मला पुढचा सबंध आनंदाचा ठेवा. कितीही वर्ष बँकेतनं निघून झाली तरी तो मनात येतो आणि वा किती आनंदाचे क्षण आहेत वाटतं. कोल्हापूर गेला गेला आणि नुसता तो तालीम संघ दिसला तरी मला ती ठेवा आठवते. ह्या गमती आहेत सगळ्या. हा आनंदाचा ठेवा आम्ही या आनंदाचा ए टी एममधनं आपल्यापर्यंत आणतो आहे. तुम्हाला आवडलं तर हे शेअर करा आणि शेअर केलं तर कुठं शेअर करायचं हे नुसतं पुढं पाठवायचं नाही, घरात डायनिंग टेबलवर प्रत्येकानं या गोष्टी सांगितल्या पाहिजे. म्हणजे घरातलंही वातावरण प्रेरणादायी होतं आणि प्रेरणादायी भारत हीच खरी आपल्या देशाची शक्ती आहे. धन्यवाद.